हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुमच्या सगळ्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींनी नक्कीच पूर्ण करू दे याच प्रार्थनेसोबत आजच्या चांगल्या ब्युटी रेमेडीला सुरुवात करते. झालं गेलं विसरून पुढे जावं हीच आयुष्याची एक ताकद आहे आणि हेच आयुष्याचं एक ध्येय आहे. ते गाणं आहे ना, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, ह्यालाच म्हणतात आयुष्य. आणि बऱ्याच जणांनी मला फोन करून सुद्धा सांगितलं की तुझं नाव इतर कुठल्या कुणाशी जोडले जाऊ नये किंवा काही वाईट घडू नये, स्वामी कृपेनं माझ्याबरोबर कधीच वाईट घडणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. कारण स्वामींनी आजपर्यंत माझ्याबरोबर काही वाईट घटना घडवून दिलेल्या नाहीयेत. आणि ही जी घटना घडली आहे त्यासाठी मला गरीब बिचारी किंवा कुणीही अशी समजू नका, कारण हे निर्णय हे माझे ओन निर्णय आहेत. यामध्ये कुणालाही बोलण्याचा किंवा कुठलीही गोष्ट इंटरफेअर करण्याचा किंवा मला सल्ले देण्याची गरज नाही, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगते. मी तिथं गेले तरीही मला कुणी सांगण्याची गरज नाही आणि नाही गेले तरीही वाईट सल्ले, चुकीचे सल्ले मला कुणी देण्याची गरज नाही. कारण मी सक्षम आहे, माझ्या घरची आई, माझे वडील, माझी बहीण सक्षम आहेत की माझ्यासाठी काय उत्तम आहे आणि काय चुकीचं आहे. त्यामुळे कुणाशीही माझं नाव जोडताना शंभर वेळा विचार करा. एखादीच गोष्ट असते पण मनाला खूप टोचणी देते, खूप लागून जाते, पण आपल्याला आता ते सगळं मागं टाकून आपल्याला ब्युटी रेमेडीवर जोर द्यायचा आहे. आपले नवीन नवीन व्हिडिओ, ट्रॅव्हल्स व्हिडिओ, त्याचप्रमाणे लाईफस्टाईल, डेली लाईफस्टाईल्स हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. आता बघा, माझेही केस थोडे थोडे पांढरे झाले आहेत, मलाही तेल बनवायचंच आहे. ठरवलं आज आपण त्याच तेलाचा व्हिडिओ करूया की ज्या तेलामुळे आपले हे पांढरे झालेले केस काळे होतील आणि तुम्ही हेअर डाय, मेहंदी हे सगळं विसरून जाल. लावायचं तेही लावायचं कारण गरजेचं आहे आत्ताच्या धकाधकीच्या जीवनात. तेल बनवणं वगैरे या गोष्टी ज्यांना वेळ आहे त्यांनी अवश्य बनवा, बाकीच्यांनी हेअर डाय, मेहंदी हे दे, हे देखील नक्की वापरा. आज मी तुम्हाला केसांना काळे करण्यासाठी एक तेल घरात कसे बनवायचे ते सांगणार आहे. जमल्यास आपण ते विक्रीलाही लवकरच ठेवणार आहोत, मात्र तुम्हाला आज त्याची रेमेडी मी सांगते. ज्यांना जमणार नाही त्यांनी ते विकत घेतलं तरीही चालेल. इतका बदल तुम्हाला केसांमध्ये दिसेल की तुमचे सफेद केस काळे होतील, केस चमकदार होतील, केस दाट होतील, मजबूत होतील, हेल्दी होतील, स्ट्रॉंग होतील, वाढतील, मॉइश्चराइज होतील आणि केसांना तुमच्या जे पाहिजे ते सगळे गुण यामध्ये मिळतील. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला लागणार आहे लोखंडी कढई. कृपया करून प्रश्न विचारू नका, पितळेची चालेल का, नॉनस्टिकची चालेल का, ॲल्युमिनियमची चालेल का, कढई लोखंडाचीच लागणार आहे. दोनशे अडीचशे रुपयाचा प्रश्न आहे. एक लोखंडी कढई बाजारातून घेऊन या, त्यामध्ये एक कप चहाचा एवढंच मोहरीचं तेल घाला. ज्यांना मोहरीचं तेल संपूर्णपणे सूट होत नाही त्यांनी निम्मे खोबऱ्याचे आणि निम्मे मोहरीचे तेल त्यात घालायचे आहे.
त्यानंतर मेथी दाण्याची पावडर किंवा मेथी दाणे एक चमचा तुम्हाला त्यामध्ये घालायचे आहेत. दोन चमचे मेहंदी तुम्हाला घालायची आहे आणि एक चमचा आवळा पावडर तुम्हाला यामध्ये घालायचे आहे. हे सगळं आता मे मेहंदीमुळे तुमचे केस लाल होतील का तर नाही. या सगळ्या इन्ग्रेडियंटमध्ये ही मेहंदी मिक्स झाल्यानंतर केसाला फक्त मॉइश्चरायझर मिळेल आणि केस तुमचे काळे होतील, लाल अजिबात होणार नाहीत. आता पाच मिनिटं फक्त गरम करायचं आहे, बारीक फ्लेमवर पाच मिनिटं. ह्यातली कोणतीही वस्तू जळून द्यायची नाहीये, अजिबात जळून द्यायची नाहीये. त्यानंतर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि चोवीस तास म्हणजे आज सकाळी दहाला केलं तर उद्या सकाळी दहापर्यंत हे तेल झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर गाळणीने किंवा कपड्याने मलमली एका काचेच्या बरणीमध्ये गाळायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही लावणार आहात त्या त्या वेळेस ते तेल पूर्ण हलवायचं आहे. थोडीशी पावडर खाली बसणार आहे आणि तीच आपल्या केसांना उपयोगी ठरणार आहे. आता प्रश्न विचाराल, कधी लावायचं, किती वेळ लावायचं? सकाळी लावलं तर किमान तीन तास आणि रात्री लावलं तर रात्रभर तुम्हाला ठेवायचं आहे. केस लावताना काळजी घ्यायची आहे, हातात हँडग्लोव्ज घालायचे आहेत आणि केसांना शॉवर कॅप लावायचे आहे, जेणेकरून तुमच्या स्किनला कुठेही काळे डाग पडू नयेत. वापरायचं किती वेळा तर आठवड्यातून किमान दोनदा वापरा, तरच पांढऱ्याचे केस काळे होतील, नॅचरली काळे होतील. डायमुळे आपल्या डोळ्यांना त्रास होतो, आपल्या हेल्थला त्रास होतो, आपल्या केसांना त्रास होतो. आपण डाय केला की तेवढ्यापुरते केस सुंदर दिसतात, नंतर ते दुपटीनं पांढरे होतात, ते होणं सुद्धा आपलं वाचेल. त्याचप्रमाणे आपलं प्रोडक्ट आहे हेअर ऑइलचं केसांचं तेल, जे तुमच्यासाठी वरदान ठरेल. आपलं हेअर ऑइल आता हे पॅक केलेलं आहे, ओवी हर्बल हेअर ऑइल. हे ज्यांना ज्यांना मागवायचं आहे, आत्ता स्टॉक आहे आपल्याकडं, स्टॉक नव्हता त्यावेळेस खूप लेट झाला, आता स्टॉक रेडी आहे. ओवी herbal herbal hair oil अडीचशे एम एलची बॉटल आहे, किमान चार पाच महिने तुम्हाला जाईल. हे सुद्धा आठवड्यातून दोनदा फक्त लावा. संपूर्ण नैसर्गिकरित्या बनवलेले आहे, एकही साहित्य याच्यात केमिकलयुक्त आपण वापरलेलं नाहीये. हे तेल मागवा, खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, सॉरी कॉल नाही करायचा अजिबात, खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करा व्हॉट्सअपवर, तेल तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.